अंबरनाथ पालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळावं यासाठी पालिकेच्या अठरा शाळांना इंटरऍक्टिव्ह पॅनलचं वाटप करण्यात आलंय कोकण शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते साहित्य शाळांना सुपूर्द करण्यात आलंय अंबरनाथ पालिकेच्या अठरा शाळा असून त्यात डिजिटल शिक्षण देता यावं या उद्देशानं प्रत्येक शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनल प्रिंटर प्रोजेक्टर आणि माईक सिस्टीम असं दोन लाख चौदा हजार रुपयांचं साहित्य देण्यात आलं हे साहित्य देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीचा पंच्याहत्तर टक्के तर अंबरनाथ पालिकेचा पंचवीस टक्के वाटा आहे अंबरनाथ पालिकेच्या स्थायी समिती सभागृहात शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे पालिकेचे अधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते हे साहित्य प्रदान करण्यात आलं यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांसह सर्व शाळांचे शिक्षक उपस्थित होते डी पी टी सीच्या फंडातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार बालाजी किनिकर साहेब आम्ही सगळ्यांनी मदत करून मी या नगरपालिका हद्दीतील अठरा ज्या शाळा आहेत नगरपालिकेच्या त्यांच्यासाठी आपण पंच्याहत्तर टक्के फंड डी पी टी सीचा आणि पंचवीस टक्के फंड हा नगरपालिकेचा या माध्यमातून आज अठरा शाळांना जवळजवळ दोन को दोन दो दो लाख चौदा हजाराचंही प्रत्येक शाळेला साहित्य असं एक कोटी पन्नास लाखाचं साहित्य आपण या ठिकाणी दिलं आहे या साहित्याच्या माध्यमातून सर्व शाळा ह्या नगरपालिकेच्या डिजिटल झालेल्या आहेत हे साहित्य ज्यावेळेला वर्गामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवेल त्यावेळेला शिक्षकाला अतिशय प्रभावीपणे अध्यापनाचं आणि अध्ययन गतीने करण्याचं कार्य होणार आहे सुलभतेने विद्यार्थ्यांना शिक्षण कसं देता येईल आनंदही शिक्षण कसं देता येईल याकरता या, या इंटरॅक्टिव्ह पॅनलचा उपयोग होणार आहे यामध्ये एक टी व्ही असेल एक प्रोजेक्टर आहे त्याचबरोबर एक प्रिंटर आहे संपूर्ण अभ्यासक्रमाचं एक पेन ड्राईव्ह आहे असं चांगलं साहित्य दर्जेदार साहित्य चांगल्या क्वालिटीचं साहित्य आपण या ठिकाणी आज दिलं आहे नगरपरिषद अंबरनाथच्या ज्या अठरा शाळा आहेत त्या शाळांना डी पी सीच्या माध्यमातून आणि नगरपालिकेचा पंचवीस टक्के हिस्सा या माध्यमातून आमदार साहेबांच्या प्रयत्नातून सर्वच शाळा आपल्या डिजिटल होत आहेत इंट्रॅक्टिव्ह पॅनल आपल्या सर्वच शाळांमधील सर्व खोल्यांमध्ये बसवले जाणार आहेत त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना अपडेटेड जो आपण सिलेबस म्हणतो तो त्यांना आधुनिक पद्धतीने शिकवला जाईल आणि विद्यार्थ्यांनाही चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होईल डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज